नमस्कार, Pratibha's Recipe आपले स्वागत आहे. आज आपण कुरडई कशी बनवतात ते बघणार आहोत. तर इथे मी तीन दिवस गहू भिजव भिजत घातलेले होते. तीन दिवस रोज मी पाणी त्याचं चेंज केलेलं होतं. आता आपण हे गहू भिजलेले जे गहू आहेत ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते वाटत राहायचं आहे. नंतर त्याचं पिळून असा गव्हाचा जो चोथा आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, म्हणजे त्याचा जो चीक आहे तो बाजूला निघतो आणि जो एक्स्ट्रा चोथा आहे त्याचा तो निघून जातो. गव्हाचे साल असतात त्याला चोथा म्हणतात. आणि अशा प्रकारे वर चाळण पकडलेली आहे, खाली एक कपडा बांधलेला आहे, मी स्वच्छ कपडा आहे तो, त्याने आपण तो चीक दोन वेळा गाळून घेतलेला आहे. वरून एकदा तो गाळला जातो आणि जो कापड आहे आपण लावलेला त्याच्यामधून मस्त खाली असा गाळला जातोय तो, बघू शकता तुम्ही. चीक आपला बऱ्यापैकी गाळून झालेला आहे. पूर्ण जेवढा आहे ते पूर्ण गाळून घ्यायचं आहे. हा जो चोथा आहे त्याच्यामध्ये आणखी एकदा पाणी ॲड करून जोपर्यंत पांढऱ्या रंगाचं पाणी निघतंय तोपर्यंत ते गाळत राहायचं आहे. म्हणजे त्या सालींमधून पूर्ण जो गव्हाचा चीक आहे तो पूर्ण निघून जातो. मग त्याच्यानंतर खाली छान असा घट्ट गव्हाचा चीक राहतो. सगळं गाळून झाल्यानंतर वरचेवर हे रात्रभर ठेवायचं जे गाळलेला चीक आहे तो, मग घट्ट चीक खाली राहतो आणि वर पूर्ण फक्त पाणी एक्स्ट्रा निघून जातं. हे पाणी आपल्याला टाकून नाही द्यायचं, ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता चीक बनवायची प्रोसेस आपण चालू करणार आहोत. एक पातेलं घेतलेलं आहे. पातेलं ज शक्यतो जाडच घ्या. त्याच्यामध्ये जे पाणी होतं ते टाकलेलं आहे. इथे एक लक्षात ठेवायचं आहे, जेवढा आपला खालचा चीक राहिलेला आहे पांढऱ्या रंगाचा ते एका पातेल्यात काढून त्याच अंदाजाने तेवढंच पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही, हे आता गरम होत आहे. या पाण्याला उकळी यायची वाट बघायची. थोडंसं पाणी काढून घ्यायचं, कारण जर मग जास्त झालं तर चीक पातळ होऊ शकतो. झाकण ठेवून घ्यायचंय. पाण्याला बहुतेक उकळी आलेली आहे. आता यामध्ये जाडं मीठ टाकलेलं आहे. मीठ आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचंय. पाणी टाकून उकळी आलेली आहे.
छान उकळी आल्यानंतर आता जो चीक आहे हे आपण पूर्ण हलवायला घेतलेला आहे. याने चीक हटून घ्यायचा आहे. आत्ता जो चीक आहे तो टाकलाय. मस्त याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही. जोपर्यंत तो ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत पूर्ण हटून घ्यायचा. इथे बघू शकता तुम्ही किती छान मस्त चीक होतोय तयार. गॅस पण चालूच ठेवायचा, चुलीवर बनवत असाल तर चालू ठेवायचा आहे. हा चीक अजून पांढऱ्या रंगाचा दिसतोय, अजून हा ट्रान्सपरंट झालेला नाही, म्हणजे हा अजून काही चीक तयार झालेला नाहीये. शक्यतो रवी किंवा पळी याच्या सहाय्याने किंवा हे लाकडी पळी टाईप आहे त्याच्या सहाय्याने तो चीक असा हटून घ्यायचा आहे. आणि समजा वाटलं असं तो घट्ट आहे तर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये आणि हटून घ्यायचं आहे. जर गाठी झाल्या तर तो व्यवस्थित त्या भांड्यामधून खाली येणार नाही चीक आणि कुरडई बिघडून जाईल, त्यामुळे इथे काळजी घ्यायची जरा चीक हटताना. शक्यतो सकाळी लवकरच ज्या टायमिंगला ऊन असतं, कारण दिवसभराचं ऊन भेटलं पाहिजे कुरडईला, म्हणून सकाळी लवकर कुरडईचा हा प्रकार करून घ्यायचा आहे. बघा आता छान चीक शिजेल. दोन दोन जणींनी केलं तर तो चीक खूप छान हटता येतो. अशा प्रकारे या गाठी फोडायच्या. आता एक थोडंसं जिरं घातलेलं आहे इथे, शक्यतो तेलात फोडणीमध्ये पण काही जण घालतात, मी इथे नंतर टाकलेलं आहे. जिऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते ते कुरडईला. हा चीक खायलाही सुंदर लागतो. जवळजवळ चीक शिजत येईल आता, झाकून ठेवलेला आहे. आपण ओपन करून पाहिलं तर थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे चीक. हे बघा, बघू शकता तुम्ही. कुरडईसाठी चीक आपला तयार झालेला आहे. वाटीमध्ये घेऊन बघा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. खूप सुंदर चीक तयार झालेला आहे. आता आपण कुरडई तयार करायची. स्वाऱ्यामध्ये आपण कुरडईचा चीक घातलाय. आता छान अशा कुरडया घालून घ्यायच्या मस्त. प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे इथे, तो स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे आणि मस्त कुरड्या येत आहेत, बनवून झालेल्या आहेत.
तारा पण छान सुटल्यात. आता सं साधारण तीन चार तासांनी या कुरड्या उल उलटसुलट करून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही साईडनी छान त्या वाळतील. दोन दिवसामध्ये सुंदर कुरड्या सुकलेल्या आहेत, तारा पण छान आलेल्या आहेत. आपण आता त्या तळून बघू कशा झालेल्या आहेत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कुरडई टाकायची. किती सुंदर कुरडई तयार झाली. पाच किलोच्या भरपूर कुरडया तयार होतात. मी इथे पाच किलो गहू टाकलेले होते भिजायला. बघा कुरडई सुंदर फुगलेली आहे, तारा पण सुंदर झालेल्या आहेत त्याच्या. कसा वाटला माझा व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.